Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ शिवसेनेची तिरंगा रॅली, हातकणंगले ते शिरोलीपर्यंत देशभक्तीचा जल्लोष. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय शस्त्रदलाच्या शौर्याला सलाम करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने हातकणंगले ते शिरोली दरम्यान भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ही रॅली काढण्यात आली. हातात राष्ट्रध्वज आणि देशभक्तीपर गीतांच्या गजरात हातकणंगले येथील शिवसेना कार्यालयापासून रॅलीला सुरुवात झाली. रॅली अतिग्रे, चोकाक, रुकडी, हेरले, हालोंडी मार्गे शिरोली येथे पोहोचली. भारत माता की जयच्या घोषणांनी वातावरण देशभक्तिमय झाले होते. या रॅलीत माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की, पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याला भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर दिले असून पाकच्या कुटिल मनसुब्यांचा खात्मा केला आहे. देशासाठी जीवाचे रान करणाऱ्या जवानांचे मनोबल वाढवणे आपले कर्तव्य आहे. तालुका प्रमुख अजित सुतार यांनीही मनोगत व्यक्त करत जवानांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आभार उपजिल्हाप्रमुख अविनाश बनगे यांनी मानले. विनोद शिंगे, Vasundhara Shakti News.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.